तर मंडळींनो, येत आहे का मग हिरव्या वाटणातलं आपलं खारं वांगं खायला? तर एवढं टेस्टी होतं की नाही विचारूच नका. तर एक वेळा नक्की ट्राय करा. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट बनवलेलं नाही, एकदम मस्तपैकी लथपथित असं आपलं खारं वांगं बनवलेलं आहे. तर एक वेळा नक्की ट्राय करा आणि रेसिपी बघूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल एकदा सबस्क्राईब करा मंडळींनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर पण करा. आणि आता रेसिपी बघूया. त्याआधी आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकतात मी इथे जे वांगे आहेत ना आधीच कट करून पाण्यात डीप करून ठेवलेले होते किंवा पाण्यात भिजत ठेवलेले होते. आणि आता इथे कढईमध्ये घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं तेल. मी तीन ते चार चमचे इथं तेल घेतलं आहे. त्यामध्ये हे ओलं खोबरं आहे, तुम्ही ते सुक्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता, पण ओलं खोबरं वापरलं ना तर त्याने चव खूप भारी होते किंवा एकदम टेस्टी होतं आपलं वांगं. तर बघू शकता लालसर होईपर्यंत आपल्याला या तेलात हे जे ओलं खोबरं आहे ते परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी एवढे मी शेंगदाणे वापरलेत. तुम्ही तुमच्या मसाल्याच्या क्वांटिटीनुसार खोबरं शेंगदाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी ह्यामध्ये टाकल्यात बघू शकता सहा सात हिरव्या मिरच्या आणि आपल्याला वाटेल तेवढा लसूण घालायचा आहे, म्हणजे की कुणाला लसूण भाजीमध्ये जास्त आवडतो कुणाला कमी आवडतो. तर मी इथे दहा बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आणि हे मस्तपैकी आपल्याला कमी गॅसवर सगळे मसाले असे हलके हलके लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचेत. मसाले फ्राय झालेत, आता एका डिशमध्ये मी हे काढून घेते सर्व, तुम्ही बघू शकता. आणि एवढा मस्तपैकी वास सुटला होता ना याचा. आणि हे मसाले आपण असे फ्राय केले ना तेव्हाच ह्या जे ग्रेव्ही बनवतो किंवा आपण पातळ ग्रेव्ही बनवा किंवा घट्ट लथपथित भाजी बनवा त्याला खूप छान सुगंध लागतो. आणि मी या पद्धतीने सर्व जे आता आपलं मसाला आहे तो मस्तपैकी भाजला गेला आहे आणि तो मी साईडला काढून घेतला आहे. आता ह्यामध्ये मी टाकते, तुम्ही आधीच इथे ज्या चवळीच्या शेंगा असतात ना त्या मी आधीच सोलून ठेवलेल्या होत्या. तर हे काही ज निब्बर झालेल्या शेंगा होत्या, काही कवळ्या होत्या, म्हणून काही दाणे लालसर दिसतात तर काही हिरवे दिसतात. तर मी इथे अर्धी वाटी हे चवळीचे दाणे वापरलेत. आणि तुम्ही एक वेळा ही भाजी नक्की ट्राय करा सखींनो. आपण जेव्हा वांगं खातो आणि जेव्हा त्या ग्रेव्हीमध्ये मध्ये हे चवळीचे दाणे लागतात ना तेव्हा एवढी छान टेस्ट लागते विचारूच नका. आणि मी काय केलं, त्याच तेलामध्ये आता चवळीचे दाणे आणि त्यामध्येच आपलं वांगं टाकलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. काय होतं आता जर आपण ह्यामध्ये मीठ टाकलं ना तर ते वांगं शिजतं त्यामध्येच आत आतमध्ये हे मीठ आहे ना मुरलं जातं आणि खाताना आपल्याला वांगं अजिबात अळणी लागत नाही, मस्तपैकी चव भारी लागते त्याची एकदम. तर बघू शकता आता मीठ घातलंय आणि आपण आता काय करायचं ह्याला मस्तपैकी परतून घ्यायचंय, पण त्याआधी थोडीशी हळदसुद्धा टाकूयात कारण कलर पण छान यायला हवं ना टेस्टसोबत. तर हळद पण तेलात परतली जावी म्हणून हळद ह्यामध्येच ॲड करा आणि मस्तपैकी अलटत पलटत आपल्याला हे मीठ हळद वांगं चवळी मस्तपैकी एकजीव करायचं आहे. आणि मस्तपैकी मिक्स झाल्यानंतर ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला जवळपास दहा मिनिट हे वांगं शिजवायचं आहे, म्हणजेच अर्धवट शिजवायचं आहे, पूर्ण शिजवून घ्यायचं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता जो भाजलेला मसाला आहे तर तो मी मिक्सी जारमध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आहे आणि आपल्याला हे असंच वाटून घ्यायचं आहे. मध्ये थोडासा फक्त मी पाण्याचा एक हलका हलका शिपका दिला होता, म्हणजे जास्त पाणी वापरलेलं नाही आहे.
आणि आपल्याला मस्तपैकी असंच हे वाटून घ्यायचं आहे, एकदम जाड पण नाही आणि एकदम बारीक पण, एकदम पेस्ट पण करायची नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही आपलं जे वांग आहे ना ते अर्धवट शिजून तयार आहे आणि मस्तपैकी वास येत होता, रंगही छान दिसतोय, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्यामध्ये जो वाटलेला मसाला आहे ना तो मसाला आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे, कारण आपण कच्चा जर टाकला आता तसा तर तो मसाला आधीच आपण परतून घेतला आहे, त्यामुळे त्यामध्ये कच्चा फ्लेवर राहिलेलाच नाही आहे. पण हा मसाला तसाही मला असा कच्चा घालायला आवडत नाही ह्यामध्ये. आणि जर तुम्ही ह्याच वांग्यात आता आपण तेलसुद्धा टाकलं आहे, हळद मीठसुद्धा ह्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ह्यामध्ये जर आपण हा मसाला टाकून छानपैकी फ्राय केलं ना तर एकदम छान फ्लेवर उतरतो भाजीमध्ये. आणि थोडंसं कुठं राहिलेली कसर असेल आपल्या मसाल्याची तर ते सुद्धा छान फ्राय होऊन निघतं. तर मी असं फक्त मिक्सच करत नाही आहे, तर त्यावर आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपल्याला स्टीमसुद्धा द्यायची आहे, जेणेकरून कच्चपणा पण निघून जाईल आणि सर्व मसाला आहे ना आपल्या वांग्याला आणि चवळीला मस्तपैकी भेदेल त्यासाठी. आणि आता बघू शकता मी ह्याच्यावर झाकण ठेवलं आहे, थोडंसं अर्धवट झाकण ठेवलं आहे, बघू शकता साईडने थोडीशी स्टीम जावी. आणि आता बघू शकता मसाला आपला अजून पहिल्यापेक्षा थोडासा ड्राय झालेला आहे, थोडं नॉर्मल त्याला तेलसुद्धा सुटले तुम्ही बघू शकता. आणि वास पण एवढा छान येत होता ना, एक वेळा असं की न खरंच तुम्ही असलं भरलेलं वांगं, आता भरलेलं वांगं म्हणता येणार नाही, पण ह्यामध्ये छान मसाला आणि मिठाची आपली टेस्ट जी उतरलेलीच आहे, तर हे भरल्या वांग्यापेक्षा खूप छान लागतं. आणि आता ह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, तुम्ही बघू शकता. ते कशासाठी, कारण आपण फक्त अर्धवट किंवा पन्नास टक्केच एवढं आपण वांगं शिजवून घेतलेलं आहे आधी, तर थोडंसं वांगं पण शिजायला मदत होईल, आपले मसालेसुद्धा छान पाण्यात शिजून निघतील आणि एकदम टेस्टी असं आपलं वांगं होईल. तर आता मी काय करते, ह्यामध्ये थोडंसंच पाणी टाकले, तुम्ही बघू शकता. आता परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिट ह्याच्यावरचं झाकण काढायचं नाही आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता वाव कसलं भारी टेक्स्चर आलं आहे की नाही, घट्ट पण झालं आहे आणि मस्तपैकी वांगंसुद्धा एकदम शिजलं गेलं आहे छान. आणि चपातीसोबत खा, पुरीसोबत खा, भाकरीसोबत खा, इवन भातासोबतसुद्धा हे वांगं खूप छान लागतं. एक वेळा नक्की ट्राय करा. आता वांग्यामध्ये खूप सारे प्रकार असतात, कोणी लाल तिखटात वापरतं, वा लाल तिखट वापरते ह्याला, हिरवी मिरची किंवा कोणी शेंगदाण्याचा वापर केला तर तिळाचा वापर करतात, खोबऱ्याचा वापर करत नाही किंवा असं काहीतरी एक कमी जास्त. तर त्याच पद्धतीने तुम्ही अशी एकदा ही वांग्याची भाजी ट्राय करा, खूप छान होते अशी लथपथित वांग्याची भाजी, खूप टेस्टी पण लागते. आणि बघू शकता मी तर चपातीसोबत आणि भातासोबत दोन्हीसोबत सुद्धा हीच भाजी खाल्ली आणि एवढं ते वांगं तर पकडून खायला एवढं भारी वाटत होतं, विचारूच नका. एक वेळ नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल आपला तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा तुमच्या एखाद्या मैत्रिणीला. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.